नमस्कार, मी सौरभ शिंदे, Ambegaon Vartaमध्ये सर्व मतदारांचे मी स्वागत करतो. आपण अ, प्रभाग क्रमांक दोन आणि तीनच्या मतदारांना भेटीसाठी त्या ठिकाणी जाणार आहोत. आता आपण स्वामी समर्थ मंदिराच्या भागामध्ये आलोय. आपल्या इथे मतदार सुद्धा आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नगरसेवक कसा असला पाहिजे. या संदर्भात आपल्या समवेत अ, इथले मतदार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
मत आपण येत्या नगरपंचायतच्या निवडणुका तोंडासमोर आल्या आहे, नगरसेवक कसा असला पाहिजे?
नगरसेवक जनतेची कामं करणारा असावा आणि स्टंटबाजी करणारा नसावा, जेणेकरून काम केल्यानंतर आजकाल आता सगळ्या अ, याच्यात पाहतोय आम्ही प्रभागांमध्ये स्टंटबाजीचा फार मोठ्या प्रमाणात हे चालू आहे. व्हिडिओ कॅमेरा घेतील, पत्रकारांना घेतील, बातम्या लावल्यासारख्या करतील, पण काम झिरो. इथून मागे बरेचसे आता सदस्य होते, पण आता बरेचसे जण नुसते स्टंटबाजीच्या याच्यातच दिसतात ते जास्त. ब्लॅकमेलिंग चालू आहे बऱ्याचशा पक्षांना. मला तिकीट नाही दिले तर मी बंडखोरी करील, मी याव करील, त्याव करील, असं बरंच काय काय विषय चालू आहे. आमच्या सर्वसामान्य जनतेच्या कानावर येतंय, आम्ही ऐकतोय.
बरं, आता तुम्ही सांगितल्या पद्धतीने अशा पद्धतीने होतंय, तर आता सध्या प्रशासकीय काळ नगरपंचायतचा होता, तर याच्यावर तुम्ही कामाबद्दल समाधानी आहात का?
प्रशासकीय कामकाज खूप चांगलं चालू आहे, काय त्याच्यात मला वाटत नाही काही गैर चालू आहे म्हणून.
अं, अजूनही आपल्या इथे समोर नागरिक आहेत. काय वाटतंय, नगरसेवक कसा असला पाहिजे तुमच्या मते?
विदाऊट भ्रष्टाचारी, भ्रष्टाचारी वगैरे नको आहे.
बरं,
हे सामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा, सर्वांना मिळून मिसळून वागणारा असावा.
सध्या आपल्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या जाणवत आहेत तुम्हाला?
सध्याची समस्या तर अतिशय किरकोळ आहे, एवढी काही समस्या नाही आहे, पण ज्या काय असतील त्या सोडवणारा असावा.
पण येणाऱ्या जो नगरसेवक असेल तो तुम्ही त्यांच्याकडे मागणी करणार ना की ही समस्या आपल्या या भागामध्ये आहे म्हणून, पण कोणती अशी समस्या आहे की दोन आणि तीन मध्ये प्रभागामध्ये?
रेग्युलर पाणी मिळावं, वीज मिळावी आणि कचरामुक्त व्यवस्थित असावं, एवढीच अपेक्षा आहे.
बरं, एवढीच अपेक्षा आहे. काय वाटतंय तुम्हाला?
लोकांसमोर विजन घेऊन जाताना होऊ घातलेल्या मंचरच्या नगर परिषदच्या नगरपंचायतच्या इलेक्शनच्या संदर्भात जो नगरसेवक असेल किंवा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, तर पहिलं तर नगर अं, अध्यक्षाचा उमेदवारांनी मग त्याच्याकडे त्याच्या मंचरच्या विजन स्पष्ट असावं की मंचर भविष्यात कसं असावं. मंचरला अ, काही गोष्टींची गरज आहे. समजा आता समजा गटाराचं पाणी जे काय आपलं आपल्या आमच्या ओढ्याला जात आहे, तर त्या संदर्भात शुद्ध पाणी करून ते कसं काय आपल्याला सोडता येईल त्या संदर्भात अ, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता मंचरमध्ये पार्किंगची अडचण आहे, त्या पार्किंगच्या अडचणच्या संदर्भात अ, त्याच्याकडे काही विजन असेल तर ते स्पष्ट असावं. मंचरमध्ये शौचालयांची खूप मोठी अडचण आहे आणि यापूर्वी ज्या ज्या इमारती बांधल्या गेल्या त्या नॉन टी पी म्हणजे आता नंतर मंचर नगर पंचायत जशी झाली तोपर्यंत ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायतच्या काळात बऱ्याचशा इमारती ह्या अनि अनधिकृत नाही म्हणता यायचं, पण विदाऊट प्लॅन झाल्यात. आणि इथून पुढं होणारं मंचर हे प्लॅन मंचर असावं, त्याच्या सगळ्या सुखसुविधा, रस्ते, गटार व्यवस्था, स्वच्छता, लाईट, पाणी ह्या सगळ्यांच्या बाबतीत जो नगर नगराध्यक्षाचा उमेदवार असेल त्याच्याकडे मंचरचं विजन असावं. मंचरला खूप दोन चांगले नेते भेटलेले आहेत, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आहेत, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. यांच्या माध्यमातून खूप मोठा निधी इथं त्यांनी आणलेला आहे आणि आणतही आहेत, पण त्या निधीचा उपयोग सर्वसामान्य जनतेच्या फायद्यासाठी, उपयोगासाठी करता आला पाहिजे, अशीच अपेक्षा इथून जो काही नगराध्यक्ष होईल याच्याकडनं आमची आहे. राहिला विषय नगर म्हणजे मी याची इच्छुक आहे किंवा अजून बरेच लोक इच्छुक आहेत आणि त्या नगरसेवकाचं आपल्या वार्डाबद्दल असलेलं विजन, आपल्या वार्डात असलेल्या समस्या ह्या जाणून घेऊन त्या आपल्याला कशा आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून किंवा सॉल्व्ह करता येतील हा प्रयत्न करणारा असावा, तो सुशिक्षित असावा. नगरपंचायत आता नगरपंचायत झाली आहे, ग्रामपंचायत राहिलेली नाही, त्यामुळं तिथे येणारा एवढा निधी तो कसा युटिलाइज आपल्याला करता येईल.
एकशे पंचवीस कोटीचा निधी मागच्या वेळेस आला होता, तर याच्यावर तुम्ही समाधानी आहे का नगरपंचायतच्या प्रशासकीय काळामध्ये?
हो, एकशे एकशे पंचवीस कोटीचा निधी इथे आलेला आहे आणि त्याचं नगरपंचायतच्या माध्यमातून किंवा या दोन्हीच्या माध्यम नेत्यांच्या माध्यमातून चांगलं कामकाज या ठिकाणी चालू आहे. आता बरेच लोक म्हणतायत त्याच भ्रष्टाचार झाला आहे किंवा काय झाला आहे, योग्य वेळ येईल त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी पुढे ओपन होतीलच ओघाने, पण जे काय आत्ता चाललेलं आहे त्याच्यावर तर आम्ही बऱ्यापैकी समाधानी आहोत.
बरं, इथल्या नगरकांना असे असे रोजगार दिले पाहिजे, ज्येष्ठांना असे असे काहीतरी विरंगुळा केंद्र केले पाहिजे, काय मत आहे तुमच्या याच्याविषयी?
मुळात हा प्रभाग दोन आणि तीन हा प्रभागमध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि आमचे नाना हे इथं राहतात. यांनी सर्वांना संधी दिलेली आहे, सर्वांना रोजगार उपलब्ध करून दिले, ज्येष्ठांसाठी इथं बसण्याची व्यवस्था केलेली आहे त्यांनी. इथं जो निधी आला एकशे पंचवीस कोटी, त्यातला बराचसा निधी ह्या प्रभाग दोन आणि तीन मध्येच पडलेला आहे. त्यामुळे आता डेव्हलपिंगचे पूर्णपणे कामे इथं झालेली आहे.
पण स्थानिक काही प्रॉब्लेम असतील ना की युवकांना नोकरीसाठी चाकण, जुन्नर ह्या भागात जावं लागतं, तर या भागामध्ये नगरसेवकांनी कोणकोणते योजना आणल्या पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला याच्याविषयी?
आता हा नोकरी लावणे किंवा हा प्रश्न म्हणजे मुळात म्हणजे हा नगरसेवकाचं हे कामच नाहीये. नगरसेवकाचं काम काय आहे, आपल्या ज्या छोट्या मोठ्या समस्या असतील, ड्रेनेज लाईन करणे, कोणाला रस्ते, छोटे छोट्या विषय, ते नगरसेवकाचं काम आहे.
पण ज्येष्ठ नागरिकांसाठी,
ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं बसण्याची उठण्याची व्यवस्था इथं केलेली आहे ऑलरेडी.
महिलांना,
आणि इथे आपल्या महिलांसाठी इथं परत प्रशासकीय गृह चालू आहे, इथं नाट्यगृह, सगळ्यांसाठी इथं सुखसुविधा केलेली आहे. मंचरमध्ये दोन कोटीचं आपलं गार्डनचं काम आहे, इथंच झालेलं आहे.
काय वाटतंय तुम्हाला नगरसेवक कसा असला पाहिजे?
छान असावा पाहिजे.
कामं केली
छान, पण कामं काय केली पाहिजे? तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या नगरसेवकांनी
गोरगरिबांची कामं केली पाहिजे आणि.
कसा असला पाहिजे नगरसेवक?
नगरसेवक भ्रष्ट नसला पाहिजे आणि भ्रष्ट लोकांना मतदान करून आपण आपलंच नुकसान करून घेतो. स्वतःचं मत मत आपण मतदार मत मतपत्रिकेतील नुसते कोण काय देतं ते पाहून मत देतो, ते चुकीचं आहे. मतदार हा स्वतःच्या विचाराने चांगल्या मत नगरसेवकाला निवडून द्यावं एवढीच विनंती.
अ, महिला उमेदवार जी उभी राहील त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे की या म- महिला उमेदवारांनी अ, आमची ही ही कामं करायला पाहिजे?
महिला उमेदवारांनी स्त्रियांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं, रस्ते तयार करावेत, स्त्रियांच्या बाबतीत जास्त स नियम नियम कमी करावेत जरा.
बरं, आणि आता नगरपंचायतच्या अ, कार्यकाळामध्ये प्रशासकीय सेवा प्रशासकीय काळ होता, एकशे पंचवीस कोटीची कामं अ, त्यावेळेचे सी ओ आताचे सी ओ यांनी एकशे पंचवीस कोटीची कामं केली, याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
आत्ताच्या सी ओनी एकशे पंचवीस कोटीची कामं केली, त्याबाबत मी समाधानीच आहे, परंतु आणखी काही रस्ते खड्डे बरेच आढळत आहेत, ते नसले पाहिजे.
अ, ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत बरी वाटते?
ग्रामपंचायतीत टॅक्स कमी बसत असेल आणि नगरपंचायतीत सोयी वाढल्यात, पण त्या लिमिटेड आहे, लिमिटेड भागासाठी.
बरं, काय वाटतं तुम्हाला नगरसेवक कसा असला पाहिजे तुमच्या मते?
आपल्या वार्डातील काम करणारा, महिलांची सुरक्षितता आणि भ्रष्टाचारी नसावा, एवढंच एवढंच मत आहे माझं.
बरं, प्रशासकीय काळामध्ये आता नगरपंचायत होती, प्रशासकीय काळ चालू होता, तर याच्यावर कामावर तुम्ही समाधानी होत्या का आत्ताच्या काळामध्ये?
हा, होते बऱ्यापैकी नाही का. हा.
ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत चांगली वाटते?
अ, तसं पाहिलं तर नगरपंचायतच चांगली. ग्रामपंचायतच्या निधी अभावी काही कामं करता येत नव्हती त्या लोकांना, त्यामुळे नगरपंचायत योग्य असं वाटतं. म्हणजे अ, पाणी पुरवठा हे ते काही रस्त्यांची सोय व्यवस्थित करता येत नव्हती ग्रामपंचायतच्या याच्यात निधी अभावी असं मला वाटतं.
तुमच्या प्रभागामध्ये कोणती नगरपंचायतच्या काळामध्ये काही कामं झाली चांगली?
हा, रस्त्यांची कामं झाली बरं का, रस्ते दुरुस्ती करून झाले. हे इथलं तर आता आमच्या माहितीनुसार आता इथं झाले. आम्ही आता सध्याच इथं राहायला आलोय. आमच्या आता इथं इथं रस्त्याची सोय झाली. पहिला होता पण कच्चा होता.
अ, ज्येष्ठ नागरिक किंवा युवकांना, महिलांना येणाऱ्या नगरसेवक निवडून येईन त्यांनी काय कामं केली पाहिजे येत्या काळामध्ये, नंतर निवडून आल्यानंतर?
शक्यतो आरोग्याविषयी कार्य काम केले पाहिजे. आरोग्याचे ज्येष्ठ नागरिकांच्या जास्त समस्या असतात आणि आता चोरीचं प्रमाण एक वाढलं आमच्या इथं ह्या भागामध्ये. बाकीच्या सोयी व्यवस्थित आहे पण तरी आरोग्याच्या सोयी त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं, सुरक्षेवर भर दिला पाहिजे महिलांच्या, ला- म्हणजे वयस्कर लोकांच्या पण नाही का असं.
सुरक्षेवर भर दिला पाहिजे. अ, नमस्कार ताई, काय नगरसेवकांनी काय काम केलं पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
नगरसेवकांनी काय व्यवस्थित काम केलं पाहिजे, नगरसेवक चांगला पाहिजे, नाही रोड गटारे वगैरे ते व्यवस्थित केलं पाहिजे. आणि महिला जर असतील तर त्यांनी काय महिलांसाठी जे काही योजना असतील, बचत गट वगैरे ते सगळं व्यवस्थित केलं पाहिजे. बस, बाकी.
अं, ग्रामपंचायतच्या कामावर तुम्ही आधी होते तर ग्रामपंचायतच्या कामावर तुम्ही समाधानी होतेत का? हा नाही.
हो. आहे.
अं, तर नगरपंचायत झाल्यानंतर नक्कीच स्मार्ट सिटी होईल असं तुम्हाला वाटतंय का?
झालीच पाहिजे नाही, कारण की आता सगळेच सुधारणा व्हायला लागल्यात नाही का, मग असं वाटतं की आपलं पण सिटी असं सुधारलीच पाहिजे, नगर ग्रामपंचायत वगैरे. बाकी.
धन्यवाद.